तर मित्रांनो, या ठिकाणी बघितलं तर गोंदिया असेल, भंडारा असेल, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये जे आहेत विजेच्या कडकडाटा गडगडाटासह तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे. त्यानंतर यवतमाळ, वर्धा, नागपूर, अमरावती या जिल्ह्यांना जे आहेत ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेले. या जिल्ह्यामध्ये जे आहेत वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटा गडगडाटासह काही ठिकाणी गारपीटसुद्धा होण्याची शक्यता आहे. त्यानंतर या ठिकाणी नाशिक असेल, धुळे असेल, जळगाव असेल, बुलढाणा, अकोला, वाशिम, नांदेड असेल, लातूर असेल, धाराशिव असेल, त्याचबरोबर या ठिकाणी बीड, सोलापूर या भागामध्ये सुद्धा तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. काही भागामध्ये तुम्हाला तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह तुम्हाला पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर या ठिकाणी कोकण किनारपट्टीमध्ये मात्र तुम्हाला टेम्परेचर जास्त पाहायला मिळणार आहे, तापमान जास्त पाहायला मिळणार आहे. ज्यामध्ये ठाणे असेल, मुंबई असेल, रायगड असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये जे तापमान जास्त असेल आणि या भागातील नागरिकांना या ठिकाणी जे आहेत टेम्परेचरचा मोठा फटका या ठिकाणी बसणार आहे तापमानाचा. त्यानंतर बघितलं तर कोल्हापूर असेल, सातारा असेल, सांगली असेल, ठाणे, पुणे असेल, अहमदनगर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल या भागामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटा गडगडाटासह तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यानंतर परभणी असेल, हिंगोली असेल या भागामध्ये सुद्धा तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह तुम्हाला तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता असेल. नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता असेल, मात्र तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे. आता हा जो पाऊस आहे तुम्हाला रात्रीच्या वेळेस हा पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. फक्त या ठिकाणी कोकण किनारपट्टी सोडली तर इतर भागामध्ये तुम्हाला सर्वत्र पाऊस पाहायला मिळेल आणि रात्रीच्या वेळेस हा पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. जोरदार पाऊस असेल, विजेच्या कडकडाटा गडगडाटा वादळी वाऱ्यासह हा तुम्हाला पाऊस पाहायला मिळेल. काही ठिकाणी गारपिटीची सुद्धा शक्यता असणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.